विधानसभेच्या निवडणुकीत काय घडलं, एवढे प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले. आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर निवडणूक आयोगानं उत्तर देण्याऐवजी भाजपचे पदाधिकारी काय उत्तर देतात, त्यात सगळं आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय? नाही, मी एक सांगतो की जर अशा काय गोष्टी घडतायत, घडल्या असतील तर प्रशासन कारवाई करावी ना.
पेपरला आले.
मी कसा सांगितलं पाहिजे, त्यांचं काम आहे ना, प्रशासन काम आहे ना, त्यांना माहित आहे ना, त्यांचं एल सी बी आहे ना.
दबावाचा मुद्दा तुम्ही मांडला, त्यापूर्वी त्यांनी चालना करा. ही नवीन राजकीय संस्कृती दबावावरून कारवाई करायला लागली.
तर आता हे, हे सगळ्या राज्यात आहे. विशेषतः हे शासन आल्यापासून सगळ्या राज्यामध्ये हा प्रकार आहे. प्रशासनावर हस्तक्षेप करायचं राजकारण, त्या अनुषंगाने मी बोलतो.
तो प्रश्न निर्माण झालाय.
हो
ह्याला फेस आउट करायचं तुम्ही काय पर्याय केले?
ना, आम्ही आता कसं आहे, आम्ही पर्याय व्यवस्था म्हणजे असं आहे की पर्याय व्यवस्था म्हणजे पुढं काय दिसतं तर पर्याय व्यवस्था, जसा प्रसंग येईल त्याप्रमाणे त्याच्या त्या लोकांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार. आमच्या कोणावर अन्याय होत असला तर आम्ही उभं राहणार.